रेल्वेच्या प्रवासाने सुरुवात झाली आणि विठुरायाच्या दर्शनामुळे मन भरून आलं. पण पंढरपूरचा प्रवास येथेच थांबत नव्हता. आता पुढचं पवित्र ठिकाण म्हणजे श्री गजानन महाराज संस्था. येथे हजारो भक्त दरवर्षी विश्रांती आणि समाधान शोधायला येत असतात. Vitthal Rukmini मंदिरापासून हे ठिकाण फक्त 500 मीटर अंतरावर आहे आणि येथे विश्रांती करण्यासाठी खूप योग्य ठिकाण आहे. इथल्या प्रत्येक ठिकाणी गजानन महाराजांची कृपा आहे आणि भक्तींची ओढ अनुभवते. चला तर मग या पवित्र जागेचे शांतता आणि भक्तिमय अनुभव घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट सिद्धांत घुले. गेटमधून प्रवेश करताच तुम्हाला खूप मोठा प्रवेशद्वार पाहायला भेटते. प्रवेशद्वारच्या थोडं आतमध्ये आल्यावरती सुंदरशा वारकरीचं दर्शन होते, जे की हातामध्ये झेंडा घेऊन विठुरायाच्या वारीला चालत जात आहे. प्रतिमेच्या उजव्या साईडला इन्क्वायरी बोर्ड म्हणून तुम्हाला पाहायला भेटते. रूम बुकिंग करण्यासाठी काही वेळ प्रतीक्षालयामध्ये थांबावं लागते. येथे तुमचं आधार कार्ड चेक केलं जाते आणि फॉर्म भरला जातो. सगळी प्रोसेस झाल्यावरती तुम्हाला येथे पैसे भरावे लागतील. पैसे भरले झाल्यावरती चाबी आणि पावती दिली जाते. सेपरेट रूमसाठी इथे 375 रुपये द्यावं लागते. कॉमन रूमसाठी इथे 75 रुपये भरावे लागतील आणि AC रूमसाठी इथे 800 रुपये भरावे लागतील. आणि आम्हाला भक्तिनिवास क्रमांक 2 मध्ये रूम दिली. आणि तुम्ही इथं राहायचं ठरवत आहात तर तुम्हाला इथे कॅश घेऊन येणं खूप महत्त्वाचं आहे, कारण इथे कोणतीच ऑनलाईन पेमेंट घेतली नाही जात. श्री गजानन महाराज भक्त निवासच्या एवढ्या स्वच्छ रूम बघून खरंच मन प्रसन्न झालं. पार्किंगची सुविधा तुम्हाला भक्तिनिवासच्या मागच्या साईडने केलेली आहे आणि इथं माहितीसाठी सगळ्या परिसरात छोटे छोटे बोर्ड लावले गेलेले आहेत. श्री गजानन महाराज भक्तनिवासचे मुख्य आकर्षण म्हणजे इथले Gajanan Maharaj Mandir तसेच Vitthal Rukmini Mandir. आणि सकाळच्या 7ची आरती करून मी दर्शनासाठी रांगेमध्ये थांबलो होतो. महाराजाचे दर्शन घेऊन काय वेळ मंदिरात बसून खरंच मनाला खूप शांती वाटते. दर्शन झाल्यावरती मी निघालो नाश्ता करण्यासाठी. दररोज सकाळी 6 ते 9 इथे नाश्त्याची सोय असते आणि येथे नाश्त्याला पोहे, उपमा, शिरा, चाय, दूध आणि कॉफी भेटली जाते. फक्त 10 रुपयामध्ये येथे नाश्ता भेटतो. येथे सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत तसेच सायंकाळी 7:30 ते 11:30 पर्यंत येथे जेवणाची सोय असते. वरण, भात, 2 प्रकारच्या भाज्या, पोळ्या, शिरा आणि लोणचं अशी बिना कांद्या लसणाची चवदार अनलिमिटेड थाली फक्त इथे 60 रुपयाला भेटते. संत सांगतात, प्रेमाने वाढलेले जेवण तेच देवाचे दर्शन असतात. मातीशी खेळणारे हे चिमुकले इथल्या वातावरणाचा पूर्णपणे आनंद घेत होते. मंदिरामध्ये प्रभू श्रीराम, माता सीता, लक्ष्मण आणि हनुमानाचं दर्शन घडते.
राम मंदिराच्या बाजूला मंडप घातलेली खूप मोठी जागा आहे आणि ह्या ठिकाणी भजन कीर्तन होत असतात. विठुरायाच्या सुंदर मूर्तीचं दर्शन घडते आणि मंडपाच्या बाजूला तुम्हाला राधाकृष्णाचं दर्शन घडू शकते. गजानन महाराज भक्त निवासामध्ये खूप सारी हिरवीगार झाडे आहेत, त्यामुळे निसर्गरम्य वातावरण ह्या ठिकाणी असते. दररोज हजारो भाविक इथे येत असून स्वच्छता खूपच मेंटेन केलेली आहे. गजानन महाराज म्हणतात, जो स्वच्छ होतो मनाने तो शुद्ध होतो आणि येथे ते दर पावलागणिक जाणवते. गजानन महाराज भक्तिनिवासमधले सगळे माऊली येणाऱ्या लहान मोठ्या भक्तांना माऊली म्हणूनच बोलत असतात. इथले वातावरण तर मला आवडले आणि इथली बोलण्याची पद्धत खूप आवडली. प्रवास छोटाच होता पण अनुभव खूप घेतला आणि हीच खरी पंढरपूर वारीची गाथा. पुढील भागातील नवीन ठिकाणी नवीन भक्ती आणि नव्या आठवणी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत रामकृष्ण हरी.